राज दादा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे 31 ऑगस्ट रविवारचा आणि आज होता राजचा बर्थडे. आज राज 3 वर्षाचा झाला. काय दिवस गेले पटपट निघून. 3 वर्षांचा झाला असं वाटत पण नाही. आणि आता मी इथं आवरलंय, राज पण रेडी झालाय बर्थडेसाठी. हे एक असं मागं छोटंसं डेकोरेशन केलंय आणि आदिराज पण आलाय त्याच्या बर्थडेसाठी. आणि बाकी मग कॉलनीतले जे राजचे मित्र आहेत तर त्यांना पण सगळ्यांना बोलवलं आहे बर्थडेसाठी. खरं तर असा काही प्लॅनच नव्हता केलेला की बर्थडे करायचा एवढा मोठा म्हणून. आम्ही आमचा घरगुती एक केक वगैरे आणून असं करणार होतो. पण भैयाचा आणि ऋतुजाचा कॉल आला की आम्ही येतोय बर्थडेसाठी. राणीचा आणि दाजींचा पण फोन आला, आम्ही येतोय. आणि मग त्यानंतर ना कॉलनीतल्या मुलांना पण माहीत झालं की राजचा बर्थडे आहे. मग ते म्हणे आम्हाला बोलवणार का राजच्या बर्थडेला? मग ते असं एक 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 करत वाढत गेला आणि असा मोठा छान बर्थडे झाला त्याचा. आणि दुपारपर्यंत असं काहीच नियोजन नव्हतं मुलांना बोलवायचं वगैरे. मग दुपारपासून सगळं प्रिपरेशन केलं की काय करायचं कसं. मग त्यांनी गावातून एक डेकोरेशनचा सेट आणला रेडीमेड. त्याच्यामध्ये सगळं रेडीमेड डेकोरेशनचं सामान होतं. ते बलून, ते स्टिकर्स वगैरे हॅपी बर्थडेचे, ते सगळं त्याच्यामध्येच होतं. त्यामुळं ते एक आणलं आणि फक्त स्टिच केलं आहे, त्याला वेगळं काही नाही केलं. आणि मग म्हटलं मुलांसाठी मग फरसाण आणला, मुरमुरे ते मिक्स करून त्याचा चिवडा केला, जिलेबी आणि केक असं मुलांसाठी हे केलं. आणि मग म्हटलं आता एवढे सगळेजण आहेत तर मग म्हटलं जेवायला बाहेर जाऊ आणि मुलांना जे आहे तर ते चिवडा वगैरे देऊ. कारण मग आम्ही दोघंजणं, राणी ते दोघंजणं, भैया, ऋतुजा आणि आत्या तर काय येणार नव्हत्या. I think त्या दिवशी काहीतरी उपवास होता, त्यामुळं त्या नव्हत्या आल्या. पप्पांना चला म्हटलं तर पप्पांना काय बाहेरचं जमत नाही, त्यामुळं आम्ही 4-5 जण होतो, मग बाहेर जायचं ठरवलं. आणि असं प्लॅन न करता असा राजचा बर्थडे असा मोठा छान झाला. आणि मग त्याला संध्याकाळी त्याला बर्थडेला ड्रेस पण नाही घेतला. घरात इतके कपडे झालेत आणि असे कसे फंक्शनल कपडे परत घालण्यात येत नाहीत. त्यामुळं मग भैयाच्या लग्नाचाच हा ड्रेस आहे तो तसाच होता. म्हटलं भैयाच्या लग्नाच्या वेळेला त्याला हार्डली 1-1.5 तास घातला आणि गरमीमुळं लगेच काढून टाकला. त्यामुळे म्हटलं त्याच्यावर फोटो पण नाही निघाले त्याचे. मग बड्डेला पण त्याला ड्रेस नाही घेतला. आपला रेग्युलर टी शर्ट पॅन्ट जसं आपण घरी रेग्युलर वापरू शकतो तसे हे जॅकेटचे जीन्स वगैरे नाही डेली वापरण्यात येत. त्यामुळे मग हाच ड्रेस घातला, त्याला नवीन ड्रेस पण नाही घेतला बड्डेला, कारण ह्यावर्षी ते म्हटले होते नको मोठा करायचा, आपला घरगुतीच करू म्हणून. आणि केक पण असा काही वेगळा नव्हता ठरवलेला की बड्डे असा मोठा करायचाच नव्हता. मग जो अवेलेबल होता तिथून तोच केक आणला मग. आणि मग आता सगळेजण आले आहेत, राजचे मित्र पण आलेले आहेत. आणि आता मग त्याला इथं ओवाळायचं चाललंय. राणी पण आली आहे, मी ओवाळलं, आत्यांनी पण ओवाळलं आणि मावशीच्या दोन मुली आणि श्रेयश ते पण आले आहेत. आणि मावशी काका नाही आले कारण आज गौरी गणपती येत आहेत, तर मावशीकडे असतात महालक्ष्म्या, त्यामुळं मग आज त्यांचा welcome वगैरे ते ह्याच्यामध्ये मग ती नको म्हटली यायला. मग तिच्या दोन मुली आणि श्रेयश आलेले आहेत आणि भैया आणि ऋतुजा पण महालक्ष्म्यांसाठीच आलेले मावशीकडे. आणि मग आता संध्याकाळी आले तिकडं. उद्या आम्ही सगळेच जाणार आहेत महालक्ष्म्यांना, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. गिफ्ट घेतलं आणि thank you म्हणलास का?
काय?
संदीप सर आहेत का गेले? संदीप सांग करा नको म्हणलं.
राणा इकडे बघ आता. अरे राणा 2 मिनिटं राहू दे ते, इकडे बघ. हा, असं.
नाही नाही गेले परत जातच नाही. ते जायचं नाही आता.
पुढं.
नको नको इकडे.
राणा इकडे बघ.
राज राज इकडे वरती बघ ना.
कॉल करतो मी तुला.
ए, आदिराज इकडे बघ. इकडे ये आदिराज.
लय मोठे फुगे आहेत, ह्या बघा, सगळे फुगे.
तुझ्या इकडे ये, मी दाखवतो.
लय मोठा फुगा आहे, तुला पण देते थांब.
आता नाही. ठेवून दे तिथे.
थांब, असं असं. नाही नाही, बरोबर आहे. पुढं बघा.
बघ, हॅपी बर्थडे म्हणा, हॅपी
राणा पुढं बघ, राणा पुढं बघ.
बघ ना राज केक कट करतोय.
की, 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 की. तुम्ही समोरून त्याला हे करा ना थोडं असं.
इकडे चल, इकडे बघ.
हे बघ.
राज इकडे बघ, इकडे.
की, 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 की. चला, happy
Happy birthday to you. Happy birthday to you.
राज दादा.
पुढे बघ आता. अच्छा, पुढे बघ. इकडे बघ, इकडे पुढे बघ.
वरती बघ, वरती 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 बघ.
मला सगळं येतंय.
नाही नाही, तू तर परत काय शिकलेलं?
आला त्याच्यावर लय बोलणे खाल्ले. परत एकदा धर. परत एकदा धर ना. स्नेहा, पुढे बघ. फोटो पुढे बघ. स्नेहा, हात धर ना. ट्रेन करा सोडायला.
लय मोठा आ केलंय.
अरे हा कमी कर ना. हा कमी कर. माझ्या लक्षातच नाही खरं ते लहान आहे.
भया ये इकडे.
स्नेहा,
इकडे इकडे बघ.
ए दादा, तू असे खाली बस, त्यांना बस. ये इकडून ये. स्वराज दादा, वरती बस, वर त्याच्यावर बस. हा, तिथं बस. सरक पाठीमागं. बस बस. पुढं बघ.
फक्त ऍक्टिंग करायची, खायचं नाही. इकडे खायचं नाही.
खायचं नाही, बघ, पुढं बघ, पुढं बघ, अरे पुढं बघ बाळा. खायला नाही.
मी करतो तो फोन. काकू समोर.
इकडे ये. चला या इकडे बस. राणा इकडे बघ. हे बघ काय.
राणा इथे.
ए राणा, हे हातात पकड. तुझ्या मामांना दिले तुला, असं हातात पकड. इकडे पुढे बघ. इकडे इकडे इकडे. हे बघ, हे बघ काय. अरे हे बघ काय. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
कुठे हसवलं?
हो, ये. निरंजन ये ना.
पण आता नको, मी फुटत असतो.
मोबाईल मध्ये फोटो.
मोबाईल देऊ
सर दाजी, मोबाईल मध्ये फोटो घ्या ना.
100 रुपये लागतील.
चला, दिले. कोणाला तरी सांगतो ना काय.
100 रुपये लागतील. हा, बोला.
Thank you नाही बोला मला. राणा, हे बघ, पुढे बघ
बाळा. राज.
हे ऋतू, त्या दादा.
ओय राज.
हे बघ काय.
बर्थडे गिफ्ट आहे माझ्याकडे.
तू असं राहून दे.
हा, घे.
बर्थडे झाला, सगळ्यांनी फोटोज वगैरे काढले, हॉटेलवर गेलो, जेवण वगैरे केलं, गप्पा मारल्या सगळ्यांनी छान बसून आणि मग आता घरी आली आहे. तर असा राजचा बर्थडे झाला. जास्त काही शूट करायला नाही जमलं काही गडबडीत, पण असा बर्थडे झाला त्याचा.
आणि आता आवरलंय, आता चाललोय मावशीकडे महालक्ष्म्यांसाठी. गौरी गणपतीचा आज दुसरा दिवस. आज ते जेवतात आणि आता तिच्याकडेच चाललोय. तिच्याकडे महालक्ष्मी असतात, बाकी आमच्याकडे कोणाकडे नाही. तिकडे सासरे पण नाही आहेत कोणाकडे आणि मम्मीकडे त्यांच्याकडे पण नाही आहेत. तिच्याकडे असतात, दरवर्षी ती बोलवते. तर 1:45, 2:15 झालेत. तर आता आवरले. तर चला, तुम्हाला पण दाखवते तिच्या गौरी गणपती कशा आहेत त्या.
ऐक ना, ए राज, राज, आजी अजून एकदा कर, अजून एकदा कर.
हा, दे दे, राज देतोय.
ए, पोरींना बी दे ना एक एक, मग पोरी घेताय ना.
<laughs>
तू दिली का? खाऊ दिली का? खाल्ली बी.